Sach live news, हर कदम सच के साथ.
नमस्कार, मी साग पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर बिलोली मतदारसंघाचे लाडके आमदार जितेश भाऊ अंतापूरकर आज आमच्यासोबत उपस्थित आहेत आणि आपण पाहू शकता पूर्ण महाराष्ट्रामध्ये तशाच पद्धतीने नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी खूप मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटी झालेली आहे आणि त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची काय मदत करणार आणि शेतकऱ्यांसोबत कसं त्यांचं पाठबळ आहे आणि ते काय करत आहेत ते जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आहोत. साहेब, शेतकरी खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी आपण काय अतोनात प्रयत्न करणार?
शेतकऱ्यांच्या प्रत्येक अडचणीमध्ये मी या ठिकाणी खंबीरपणे शेतकऱ्यांच्या बरोबर उभा आहे. झालेली परिस्थिती ही अतिशय वाईट आहे. निसर्गाच्या प्रकोपापुढे कोणाचं काही चालत नाही, परंतु आम्ही एक शेतकऱ्यांचे पुत्र म्हणून या ठिकाणी आम्ही कायम शेतकऱ्यांच्या सोबत आहोत आणि राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या आम्ही नेहमी पाठपुरावा करीत आहोत की आमच्या भागाचे जे नुकसान झालेलं आहे ते आम्ही त्यांना निवेदनाद्वारे मी सांगितलेलं आहे आणि त्यांचीसुद्धा दृष्टी या भागावरती निश्चितपणे या ठिकाणी आहे आणि येत्या काळामध्ये खूप चांगली मदत ही शेतकऱ्यांना होईल अशी आम्हाला या शासनाच्या माध्यमातून खात्री आहे.
देगलूर बिलोली मतदारसंघातील विरोधक या ठिकाणी म्हणतात की ओला दुष्काळ लवकरात लवकर जाहीर करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी.
हे बघा, जास्तीत जास्त मदत ही त्यामध्ये आली. मी तर कोल्हापूरच्या धर्तीवरती मागणी केलेली आहे. कोल्हापूरच्या धर्तीवरती एक चांगली मागणी ही शेतकऱ्यांना या ठिकाणी झालेली पाहिजे, कारण तशा प्रकारचं नुकसान अतिवृष्टी ही आपल्या भागात झालेली आहे. त्यामुळे येत्या काळात हे सगळं होऊन जाईल मला असं वाटतं. एक चांगली मदत आपल्या भागातील शेतकऱ्यांना, त्यामुळे काय पुढे हा विषय राहणार नाही. विरोधकांना केवळ विरोधकाचं राजकारण करायचं असेल तर करू द्या, कारण ते कोणतरी ती बाजू सांभाळणं गरजेचं आहे. त्यामुळे ते ज्या पद्धतीने बोलतात ते शेतकऱ्यांसाठीच बोलत आहेत, त्यामुळे हरकत नाही. पण शेतकऱ्यांना चांगली मदत द्यायला हे सरकार सक्षम आहे, खंबीर आहे, मला एवढंच यापासून सांगायचं.
ओला दुष्काळ ह्याच्या अगोदर झालं नाही असं राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात आणि ओला दुष्काळची जे काही मदत आहे ती आम्ही या ठिकाणी देत आहोत.
हे बघा, ओला दुष्काळ या संकल्पनेमध्ये जी मदत होते जी ही टर्म नाही असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु ओल्या दुष्काळामध्ये जी मदत अपेक्षित आहे तशा प्रकारची चांगली मदत हे आपल्याला हे राज्य सरकार निश्चितपणे करणार आहे. शेतकऱ्यांच्या सोबत असले शेतकऱ्यांचं सरकार हे आहे, त्याच्यामुळे काळजी करण्याचे काही कारण नाही.
या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पिकासहित जमिनीसुद्धा या ठिकाणी लेंडी नदी असेल किंवा मन्याड नदी असेल त्याच्या आजूबाजूची जमीन खरडून गेलेली आहे, त्याच्यासाठी सुद्धा त्यांना
अशा जमिनींचे शेतकऱ्यांनी सांगावे, वेगळे पंचनामे त्यांच्या जमिनीचे करावे, त्यांना वेगळी मदत ही शासन करणार आहे. फक्त प्रशासकीय जेव्हा त्या ठिकाणी पंचनामे होणार असतील त्यावेळेस शेतकऱ्यांनी ते सांगावे की कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी पंचनामे त्यांनी करावे, की एक जमीन खरडली असेल त्या प्रकारे पण त्या ठिकाणी मदत शासन एक चांगल्या दर्जाची करणार आहे, त्यामुळे तसं त्यांनी सांगावं शेतकऱ्यांनी.
देगलूरमध्ये या ठिकाणी राजकारण नसून समाजकारणासाठी आणि शेतकऱ्यांसाठी आमरण उपोषण करण्याचा प्रयत्न चालू आहे. 5 दिवसापासून या ठिकाणी एक व्यक्ती आमरण उपोषण करत आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. तर आपण त्या ठिकाणी भेट देणार आहात?
हे बघा, मी मगाशी पण मी म्हणालो की शेतकऱ्यांच्या बाजूने लढणाऱ्या व्यक्तीबरोबर मी आहे, परंतु कोणी राजकारण जर त्या ठिकाणी करत असेल तर तो वेगळा विषय आहे, त्यामध्ये मी काय बोलू इच्छित नाही. आम्ही शेतकऱ्यांसाठी प्रयत्न काय केले हे सर्वांना माहीत आहे. आम्ही स्वतः तिथे प्रत्येक बांधावरती आम्ही फिरलो. पाऊस चालू असताना आम्ही शेतात जाऊन पाहणी केली आम्ही. त्यामुळे हे आज पाऊस जाऊन किती दिवस झाले, आजचा दिवस तुम्ही काढा, आज हे खरं तर हे सगळं ओसरले, त्याच्या आधी आमचे सर्व प्रयत्न झालेले आहेत.
15 दिवस.
आम्ही शेतकऱ्यांच्या भेटीगाठी केल्या, त्यांचं दुःख आम्ही समजून घेतलं, कशा प्रकारची मदत करणं अपेक्षित आहे हे आम्ही समजलं. आम्ही मुंबई पातळीला जाऊन याचा पाठपुरावा केला, तशी निवेदनं दिली, तशी मागणी आम्ही केलेली आहे. त्यामुळे ह्या प्रकारचं आम्ही जे अपेक्षित आहे ते आम्ही ऑलरेडी केलेलं आहे, हे नंतर येऊन बसलेले आहेत. त्यांना काय उत्तर द्यायचं तुम्ही सांगा आता.
देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये जास्तीचं नुकसान झाल्यामुळे आपण सर्व शेतकऱ्यांना न्याय हक्क दिवाळीच्या अगोदर मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार.
निश्चितपणे सरकारने तसं प्रकारचं पाऊल उचललं देखील आहे. बऱ्याच लोकांना प्राथमिक स्वरूपात मी जाऊन स्वतः मदत करण्याचं आम्ही केलेलं आहे शासनाच्या माध्यमातून. त्याच्यामुळे शासन ह्यामध्ये फार तत्पर आहे, तत्परतेनं काम करीत आहे आणि येत्या काळात लवकरच शेतकऱ्यांना भरीव मदत होईल अशी मला अपेक्षा आहे.
देगलूरमध्ये सध्याची परिस्थिती अशी झाली की छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून ते देगलूर महाविद्यालय कॉलेजपर्यंत मोठे खड्डे पडले. त्या ठिकाणी शाळेचे विद्यार्थी असतील आणि तेलंगणा कर्नाटकातून येणारे प्रवासी असतील, त्यांना मोठी दुखापत या ठिकाणी होत आहे. त्यासाठी आपण
पहा, ते जे खड्डे आहेत कालच्या पावसामुळे निश्चितपणे कालच्या पावसाचं प्रमाण जास्त होतं, कुठे ते खड्डे पडले असेल लगेच त्याला आपण खड्ड्याचं पॅचवर्क आपण करून घेऊ. आणि जे काय आपले जे विषय या पावसाच्या नुकसानामुळे झालेत, रस्ते, पूल, खड्डे, सगळ्या विषयाला एकत्रित आता मार्गी लावण्यात येत आहे. येत्या काळात ते लवकरच दिसून येईल, याच्यावरती काम चालू आहे.
देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये 5 ग्रामपंचायतीला आपल्यातर्फे या ठिकाणी 20 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्याचा प्रयत्न करून आणला. तशाच पद्धतीने दुसऱ्या ग्रामपंचायतसुद्धा.
त्याच्यामध्ये फक्त 5च ग्रामपंचायती, देगलूरच्या काही, बिलोलीच्या काही, आणि येत्या काळात जास्तीत जास्त सर्वच ग्रामपंचायतीला एक चांगल्या दर्जाच्या ग्रामपंचायती व्हाव्यात ही माझी मानसिकता आहे. त्यासाठी मी माझ्या या आता उर्वरित काळामध्ये जास्तीत जास्त ग्रामपंचायती कार्यालय चांगल्या दर्जाचे व्हावे त्यासाठी मी निधी भविष्यात निश्चितपणे देईन.
हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी काय
मी माझ्या शेतकऱ्यांना नम्रतेने विनंती करून सांगू इच्छितो की मी तुमचा शेतकरी पुत्र म्हणून तुमच्या कायम सोबत आहे, तुमच्या अडीअडचणी दुःखामध्ये मी आहे आणि तुम्हाला एक भरीव मदत मिळावी यासाठी मी शासनाकडे वारंवार पाठपुरावा करीत आहे आणि येत्या काळात आपल्याला शासन ही चांगल्या दर्जाची प्रकारची मदत आपल्याला देईल अशी मला या ठिकाणी खात्री आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत देगलूर बिलोली मतदारसंघाचे लाडके आमदार जितेश भाऊ अंतापूरकर आहेत आणि आपण पाहू शकता की देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा संकट आले त्यावेळेस ते तत्पर होते, बांधावर होते. पाण्याच्या सतत पावसामध्ये ते सर्व शेतकऱ्यांची खबरदारी घेत होते आणि प्रत्येक गावाला त्यांनी भेटीसुद्धा दिलेली आणि सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते या ठिकाणी अतोनात प्रयत्न करत आहेत आणि सर्व शेतकरी समाधान राहावे, सुखी राहावं अशी सुद्धा ते या ठिकाणी प्रयत्नशील प्रयत्न करत आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन उमासोबत मिसाक पडेल.